वर वर हवेत हा सहयोगी खेळ कसा आयोजित करावा ते बघूया. खेळ पुढीलप्रमाणे आयोजित करावा. हा खेळ खेळण्यासाठी आपल्याला प्रत्येक गटासाठी हवा भरलेला एक फुगा लागेल. सहा ते आठ मुलांचा एक याप्रमाणे गट करावेत. प्रत्येक गटाला एकामेकांचे हात धरून एकामेकांसमोर थोड्या अंतरावर वर्तुळात उभे राहण्यास सांगावे. शिक्षक प्रत्येक गटात एक एक करून जातील आणि फुगा वर फेकतील. गटातील सर्वांनी फुगा खाली पडणार नाही याची एकत्रितपणे काळजी घ्यायची आहे. खेळ खेळताना एकामेकांचे हात धरूनच ठेवायचे आहेत. प्रत्येक गटाला खेळ खेळू द्यावा. हा खेळ विविध प्रकारे खेळता येईल, जसे हात, पाय, गुडघे, डोके यांचा वापर करून फुगा हवेत ठेवणे.